सकल हिंदू समाजाच्या वतीने आज अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, अकोलेसह नेवासा तालुक्यात bangladesh येथील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध करत हिंदू संघटनांच्या वतीने न्याय यात्रा काढण्यात आली, ज्यात bangladesh येथे झालेल्या हिंदूवरील अत्याचाराविरोधात जोरदार निदर्शने आणि निषेध न्याय यात्रेत व्यक्त करण्यात आला. या न्याय यात्रेत मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राजकीय नेते, संत महंत सहभागी झाले होते. श्रीरामपूर येथे हिंदुत्ववादी संघटनांनी मोटरसायकल रॅली काढत बांग्लादेशातील घटनेचा निषेध तर राहता शहरातून फेरी काढण्यात आली. यावेळी भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे देखील सामील झाले होते.
बांग्लादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने bangladesh या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल, असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
केंद्र सरकारला देखील काय मागणी आपली राहणार आहे?
नाही, केंद्र सरकारला आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांग्लादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे. स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांग्लादेशचं निर्माण हे भारताने केलं होतं. बांग्लादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळं चालू आहे आणि जर भारतामुळं या गोष्टी बांग्लादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांग्लादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील.
तर संगमनेर येथे आमदार अमोल खताळ, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि जयश्री थोरात यांनी सहभाग नोंदवला.
मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण जर सर्व एक झालो, आपण जर सर्व एक झालो तर काय होऊ शकतं याचं इथलं बटेंगे तो कटेंगे. बटना बंद करो, घटना बंद हो जाएगा. परिवार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागी थी जाति की रानी, अकेले की पर हार न मानी.
तर नेवासा येथील आंदोलनात आमदार विठ्ठलराव लंघे यांच्यासह संत महंत सहभागी झाले होते.
दुरितांचे तिमिर जाओ.
सर्वांचा पाठिंबा आहे. कृपया कोणाचा नामोल्लेख चुकून राहून गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण एकच आहोत. हिंदू म्हणून आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या सर्व संघटनांची नावांचा उल्लेख करण्यामागचा हेतू केवळ एवढाच आहे की आपण आपापल्या सर्व संघटना एकत्र केल्या तरच अखिल सकल हिंदू समाज होणार आहे.
राहता येथे काढण्यात आलेल्या मोर्चा शहराच्या मुख्य रस्त्यावरून बाजारतळ मैदानात पोहोचला. त्यानंतर निषेध सभा घेत हिंदू समाजाच्या वतीने केंद्र सरकारने हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबविण्यासाठी प्रयत्न करावा, अशी प्रमुख मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi.